श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हा नालासोपारा वेस्ट आचोळे गाव येथील मठ आहे. ह्या गावात वसलेला श्री स्वामी समर्थ मठ नालासोपारा ईस्टमध्ये हा आमचा स्वामींचा मठ आहे. या मठामध्ये स्वामींची दिव्य फोटो आहे. यज्ञ आहे, अग्निकुंड. यंत्र काढलेलं आहे भुवनेश्वरीचं. एक मिनिट. हे वर्षातील बारा सणां सणांची नावं आणि त्यांची चित्र मांडलेले आहेत. नागपंचमी, गोकुळाष्टमी, दीप अमावास्या, गणेश चतुर्थी, भगवतीचे एक अकरा अलंकार, देवी नवरात्र, हरताळिका पूजन, गंगापूजन, पोळा, श्री सत्यनारायण पूजन, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन, Makar Sankranti, Kojagiri Purnima, Devghar व देवारा पूजन, होळी, वटपौर्णिमा, हे ललिता देवीचा फोटो आहे. हे मठात आतमध्ये गाभाऱ्यात जाण्याचा रस्ता. हा स्वामींचा गाभारा. ते गुरुबाऊजी मोरेदादांचा फोटो आहे राईट साईडला. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर. हे स्वामींचा दिव्य फोटो मठातला. हा दिव्य आमचा बाहेरील परिसर स्वामींच्या मठाचा. हे स्वामींसाठी तुळशीपत्र, केक आणि चाफा अर्पण करण्यासाठी आणला आहे. हा स्वामींचा मंदिरातला आतील परिसर. स्वामींचं वारी माझ्या विठ्ठलाची, वारी माझ्या स्वामी समर्थांची. स्वामी समर्थांच्या अशा एकशे आठ मठांची मी वारी करणार आहे. मी तुम्हाला एकशे आठ मठांची व्हिडिओज तुम्हाला जसं जसं मी मठांना व्हिजिट करेल, वारी करेल मठांची, तसे तसे एकशे आठ मठांची video मी पोस्ट करत जाईन माझ्या चॅनलवर. हा नालासोपारा व पूर्वमधलं आचळे गावातला मठ आहे श्री स्वामी समर्थांचं.
सर्वांना
तर ही पहिली वारी आहे माझ्या स्वामी महाराजांच्या मठातली.
हे बघा, ही फुलं स्वामींना हे करून अर्पण करून.
स्वामींनी साथ देऊन माझ्याकडून एकशे आठ मठांची वारी पूर्ण करून घ्यावी ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. आणि या वारीला तुमचा पूर्ण प्रति प्रतिसाद मिळावा ही तुमच्याकडे प्रा तुमच्याकडे विनंती आहे.
असं पकड, ठीक आहे. तिकडे उभी राहा.
तुमचा आशीर्वाद आणि स्वामींचा आशीर्वाद लाभून ही वारी माझी पूर्ण व्हावी.
आणि त्यासाठी मी स्वामींच्या स्वामींजवळ प्रार्थना करायला आली आहे. त्यांच्या चरणी माझं आव्हान, स्वामींचरणी निवेदन करत आहे की ही माझी वारी पूर्ण व्हावी एकशे आठ मठांची. जसं मला जमेल त्याप्रमाणे मी ती मा वारी पूर्ण करत जाईल एक एक मठांची. असं माझं मी स्वतःच्या मनापासून मनापासून आणि स्वामींना सांगून ही इच्छा मनात घेऊन पूर्ण करण्यासाठी निघाली आहे. तर स्वामींनी माझी ही इच्छा पूर्ण करावी आणि माझ्याकडून एकशे आठ मठांची वारी पूर्ण करून घ्यावी, हीच स्वामीचरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शिवहरी शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो, हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ.